नातेपुते लोणंद रोडवरील बरडकरमळा येथील अरुंद कॅनॉल पूल बनलाय मृत्यूचा सापळा. नातेपुते लोणंद रोडवरील बरडकरमळा श्रीनाथ मंदिराजवळील कॅनॉल पूल अतिशय अरुंद आहे. या रोडवरून लोणंद ते लोंढे, मोहितेवाडी, गिरवी, भांब, रेडे, डोंगरवाडी, फरतरी इत्यादी गावातील अनेक विद्यार्थी व गावकरी याच रस्त्याने नातेपुतेला येत जात असतात. मात्र हा बरडकरमळा येथील कॅनॉल पूल अतिशय अरुंद आहे व अचानक समोरून वाहन आले असता दोन वाहने किंवा सायकल, मोटारसायकल ओव्हरटेक करून जाणं म्हणजे तारेवरची कसरत करावी लागते. मंगळवारी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास लोणंदवरून मेडदला जाण्यासाठी निघालेल्या ऋषिकेश तोरणे हा तरुण गाडी नंबर एम एच झिरो नऊ एफ आर झिरो पाच चव्वेचाळीस गाडीसह कॅनॉलमध्ये पडला. सुदैवाने पोहता येत असल्याने तो आपला जीव वाचवून बाहेर आला. ही माहिती समजताच अनेक तरुण मदतीला धावून आले व गाडी कॅनॉलमधून बाहेर काढली. यामध्ये सौता बरडकर, रावसाहेब मोहिते, नितीन गुरुजी व इतर सहकारी यांनी खूप मेहनतीने गाडी कॅनॉलमधून काढली. यामुळे अनेकदा इथं सायकलस्वार, मोटारसायकलस्वार कॅनॉलमध्ये पडले. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं असून लोकांच्या जीवाशी खेळ मांडलाय. पुलाचे रुंदीकरण करून भविष्यात जीवितहानी होऊ नये म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष घालून पुलाचे काम करावे अशी मागणी विद्यार्थी, पालक, गावकरी व यांच्याकडून केली जात आहे. ही माहिती संकलन केली आहे श्री महादेव खुडे सर यांनी.